नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे ताज्या मटारची खुसखुशीत कुरकुरीत भजी. तर रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर मटारची भजी बनवण्यासाठी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी भरून ताजे मटार टाकून घ्यायचे. त्याचबरोबर 6 ते 7 हिरव्या मिरच्या, पाव चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 2 ते 3 अद्रकचे तुकडे आणि थोडं पाणी घालून याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर या ठिकाणी मी पेस्ट तयार करून घेतली आहे. तयार झालेली पेस्ट बघू शकता मस्त ग्राइंड झाली. आता ग्राइंड केलेली ही पेस्ट थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायची. त्यानंतर भज्यामध्ये टाकण्यासाठी इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे घेतले. कांद्याचे साल काढून घेतले आणि त्यानंतर कांदे असे उभ्या आकारामध्ये कट करून घेतले. कट केलेले कांदे मोकळे करून घ्यायचे आणि बाजूला ठेवून द्यायचे. त्यानंतर भज्यामध्ये टाकण्यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराचा आलू घेतलाय. आलूचे साल काढून घ्यायचे आणि हा आलू आपल्याला खिसून घ्यायचा आहे. त्यासाठी खिसणी घ्यायची आणि जी मोठ्या आकाराची खिसणी आहे त्या खिसणीने हा आलू असा लांब लांब खिसून घ्यायचा आहे. तर इथे घेतलेला आलू खिसून झाला आणि खिसलेला आलू बघू शकता छान असा लांबसडक खिसून झाला. आता खिसलेला आलू आपल्याला पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आणि हा खिसलेला आलू 1 ते 2 पाण्याने धुवून घ्यायचा आणि थोड्या वेळासाठी खिसलेला आलू पाण्यामध्येच ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि बाउलमध्ये आपण जी ग्राइंड केली होती मटार आणि मसाल्याची पेस्ट ती काढून घ्यायची. त्यानंतर यामध्ये जो कट केलेला कांदा आहे तो सुद्धा टाकून घ्यायचा. त्यानंतर आपण जो खिसलेला आलू पाण्यामध्ये ठेवला होता तो पाण्यामधून काढून यामध्ये टाकून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये आपल्याला फक्त पाव वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. भजी छान कुरकुरीत होण्यासाठी इथे मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले. तुम्ही कॉर्नफ्लॉवरऐवजी तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. त्यानंतर यामध्ये 1 चमचा लाल मिर्च पावडर टाकायचे, पाव चमचा हळद टाकून घ्यायची आणि चवीपुरतं अर्धा चमचा मीठ टाकायचं. त्यानंतर भरपूर असा कट केलेला कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे आणि सर्व साहित्य आता हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आपण जी मटारची पाणी घालून पेस्ट तयार केली होती त्याच पेस्टमध्ये इथे आपल्याला हे भज्याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. या भज्याच्या पिठामध्ये एक्स्ट्रा पाणी वगैरे घालण्याची अजिबात गरज पडत नाही. तर इथे मी भज्याचं पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि बघू शकता भज्याचं पीठ मस्त असं तयार झाले. पिठामध्ये अजून पाणी वगैरे घालण्याची अजिबात गरज पडत नाही. तर आता भजे तळण्या अगोदर या भज्याच्या पिठामध्ये फक्त पाव चमचाभर बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचा.
तर या ठिकाणी आता हे भज्याचं मिश्रण भजे तळण्यासाठी तयार झालं. तर भज्याचं मिश्रण असं हातामध्ये घ्यायचे आणि गरम तेलामध्ये सोडायचे आणि ही मटारची भजी तळताना आपल्याला कडकडीत तेल गरम करून घ्यायचे आणि त्यानंतरच तेलामध्ये भजी सोडायची आहे. तर कढईमध्ये बसतील तेवढी भजी सोडून घ्यायची. भजी सोडल्यानंतर झाऱ्याने ही भजी अशी तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आणि अगदी थोड्या थोड्या वेळाने आपल्याला या भज्यांची बाजू बदलत बदलत ही भजी हाय टू लो फ्लेमवर छान कुरकुरीत तळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी भज्याची बाजू बदलून बदलून ही भजी छान कुरकुरीत इथे मी तळून घेतली आहे. भज्यांना रंगसुद्धा छान ब्राऊन आलेला आहे आणि मटारची भजी बघू शकता अगदी मस्त कुरकुरीत या ठिकाणी तळून झाली आहे. तर या ठिकाणी जे शिल्लक राहिलेलं होतं मिश्रण त्याचेसुद्धा मी भजी तळून घेतली आणि भजी तळल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता खूपच मस्त अशी मटारची भजी तळून झाली. अगदी मस्त खुसखुशीत कुरकुरीत या ठिकाणी मटारची भजी तयार झालेली आहे. तुम्हाला इथे मी भजा तोडूनसुद्धा दाखवते. तर बघू शकता मस्त कुरकुरीत ही मटारची भजी तयार झालेली आहे. आणि गरमागरम ही मटारची भजी तुम्ही टोमॅटो सॉससोबत किंवा पुदिन्याच्या चटणीसोबत एन्जॉय करू शकता. चवीला ही मटारची भजी खूप छान लागतात. तर रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.